बुद्ध विहार समन्वय समितीच्या माध्यमातून आपण लोकांनी या परीक्षेला मला वाटतं 1000च्या आसपास विद्यार्थी बसवलेले आहेत. ही अभूतपूर्व अशी बाब आहे. खरं म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात पाली भाषेच्या परीक्षेला विद्यार्थी बसतील या गोष्टीचा या क्षणाला सुद्धा मनाला विश्वास पटत नाही. पण या बुद्ध विहार समितीच्या कार्यकर्त्यांनी बहुजन समाजातील एक एक घर पिंजून काढलं आणि या पाली भाषेचं आणि पाली भाषेच्या खरं म्हणजे जर आपण एखादं काम निष्ठेनं आणि तळमळीनं सुरू केलं मग ते काम. आणि म्हणून मी खास करून बुद्ध विहार समितीसाठी चार ओळी सांगेल. मंजिलें उन्हीं को मिलती है, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. खरं म्हणजे हा बुद्ध विहार समितीचा नाद आहे की छंद आहे मला माहित नाही. कुणी त्याला नाद म्हणा अथवा छंद, पण हे लोक रक्ताचं पाणी करून बहुजन समाजातील मडके घडवण्याचं काम करत आहे. का?
ही भारतातल्या 22 राज्यांमध्ये दरवर्षी एकाच दिवशी डिसेंबर महिन्यामध्ये घेतली जाते. यावर्षी देखील 17 डिसेंबर रोजी धुळे जिल्ह्यामध्ये ही पाली भाषा परीक्षा घेतली गेली. एकूण 8 परीक्षा असतात, त्याच्यापैकी 1 ते 5 परीक्षा या वर्षापर्यंत आपण घेतलेल्या आहेत. या परीक्षेसाठी धुळे जिल्ह्यातून 30 केंद्रांमधून आणि धुळे शहरातून 5 केंद्रांमधून एकूण 950 विद्यार्थी या परीक्षेला बसलेले होते. त्यापैकी आज धुळे शहरमध्ये जे 5 केंद्र होते त्या 5 केंद्रांमध्ये पाचही परीक्षांमध्ये पहिले, दुसरे, तिसरे आलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि त्याच पद्धतीने संपूर्ण जिल्ह्यामध्ये या पाचही परीक्षांमध्ये पहिले, दुसरे, तिसरे आलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा, त्याच पद्धतीने सांगायला अभिमान वाटतो की या धुळे जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये पहिल्या परीक्षेमध्ये दुसऱ्या क्रमांकाने एक मुलगी आमची उत्तीर्ण झालेली आहे. या सगळ्यांचा पारितोषिक वितरण समारंभ आज सैनिक लॉन्स या ठिकाणी आयोजित केला होता. यासाठी बुद्धविहार समन्वय समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी गेल्या 3-4 महिन्यापासून खूप परिश्रम घेतलेले आहेत आणि त्या परिश्रमाचं फळ आज या पारितोषिक वितरण समारंभाला समाजातील अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामध्ये आदरणीय BO doctor Shilwant sir, doctor Shejwal sir, PU Pawar sir, V. T. Gawale sir, Deore sir, Jagtap साहेब, अनेक असे मान्यवर होते की जे या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. आणि या कार्यक्रमाला परिश्रमपूर्वक यशस्वी करण्यासाठी आमचे उपाध्यक्ष किशोर शेजवळ साहेब, उपाध्यक्षा भारती शिंदे मॅडम, आमचे खजिनदार सुभाषजी कुंभे साहेब, आमचे पदाधिकारी विनोद चव्हाण साहेब, आमचे पदाधिकारी सिद्धार्थ जाधव साहेब, अनेक लोकांनी यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे. या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभार. आणि पुन्हा एक वेळा सर्वांना विनंती करण्यात येतो की पाली भाषा ही तथागत भगवान गौतम बुद्धांची भाषा आहे. ही पाली भाषा प्रत्येकाला अवगत होण्यासाठी पाली भाषेचा अभ्यास केला पाहिजे, तिचा प्रचार केला पाहिजे आणि अभ्यास आपल्याला किती अवगत झालेला आहे याच्यासाठी या परीक्षेच्या माध्यमातून ते प्रमाण ठरले जाणार आहे. म्हणून जे जे बुद्ध धम्मावरती, बुद्ध तत्त्वज्ञानावरती विश्वास ठेवतात त्या सर्वांनी पाली भाषेचा जर अभ्यास केला तर बुद्ध तत्त्वज्ञान त्यांना कळेल आणि ज्यावेळेस बुद्ध तत्त्वज्ञान त्यांना कळेल त्यावेळेस ते आचरणात आणतील आणि ज्यावेळेस ते आचरणामध्ये आणणं सुरू करतील त्यावेळी खऱ्या अर्थाने ते माणूस म्हणून जीवन जगणं सुरू करतील. कारण माणसाचा विकार हा खरा त्याचा दुश्मन आहे आणि या बुद्ध धम्मामधून माणसाच्या मनातील विकार काढला जाईल आणि तो माणूस म्हणून आपल्या पायावर उभं राहील. म्हणून सर्वांनी या धम्माचा अभ्यास करून बुद्ध तत्त्वज्ञानाप्रमाणे जर आपण जीवन जगलो तर आपली आयुष्यामध्ये प्रगती निश्चितच आहे. कारण जगामध्ये ज्या ज्या देशामध्ये बुद्ध धम्म आहे त्या धम्माची आर्थिक, सामाजिक अशी प्रगती झालेली आहे आणि ती प्रगती जर करून घ्यायची असेल तर बुद्ध तत्त्वज्ञान अंमलात आणून आचरणात आणणं खूप गरजेचं आहे, ही साऱ्यांना विनंती.